कामटवाडे येथे दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तक्षशिला बुद्धविहार कामटवाडे येथे सायंकाळी सहा वाजता सत्संग या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले, बुद्धवंदना घेण्यात आली. सत्संग ही केवळ शब्दांची जोडणी नसून मनुष्य जीवन जगण्याची एक अलौकिक कला आहे. या पवित्र संगतीत रममाण झाल्यावर मनुष्य अकुशल विचारांवर विजय प्राप्त करतो आणि त्या योगे तो सदगतीचे परमद्वार सहजपणे गाठतो. सत्याच्या मार्गावर अविरत चालणाऱ्या विचारांचा आणि व्यक्तीचा एक तेजस्वी समूह हा समूह धर्माच्या अखंड ज्योतीचे सदैव रक्षण करतो. हा चार आर्य सत्यांचा गहन आणि पवित्र मार्गाचा अत्यंत निष्ठापूर्वक अवलंब करतो. म्हणून सत्यसंग म्हणजे जीवनमुक्तीकडे नेणारा एक सुवर्ण सेतू आहे. सत्संग म्हणजे कुशल कर्मांच्या मार्गाने सद्गतीकडे नेणारी आणि चार आर्य संतांच्या प्रकाशाने उजळलेली सत्यनिष्ठ विचारांची एक तेजस्वी धार. या ज्ञानयज्ञाचे कुशल सूत्रसंचलन सूत्रसंचालिका प्रांजल लक्ष्मण सूर्यवंशी आणि सूत्रसंचालक आशिष राजेंद्र मोहिते यांनी प्रभावी आणि आकर्षक शब्दात केलाय. कार्यक्रमाचा गाभा अर्थात विषय जयश्री लक्ष्मण सूर्यवंशी व राजश्री कर्णक यांनी आपल्या सुगम प्रास्ताविकातून स्पष्ट केलाय. आचार्य नंदकिशोर साळवे साहेब यांच्यासह सर्व मान्यवर वक्त्यांच्या ज्ञानपूर्ण मार्गदर्शनाने हा सत्संग खऱ्या अर्थाने समृद्ध झालाय. शांतता, प्रज्ञा आणि समतेचे दीप प्रज्वलित करण्यासाठी व्यासपीठावर चार सन्माननीय विचारवंतांनी उपस्थिती दर्शविली. आयोजक बौद्धाचार्य आयुष्मान बी जी बनकर, ज्ञानाचे आचार्य आदरणीय नंदकिशोर साळवे साहेब, ज्यांनी आपल्या सखोल पाली भाषेच्या ज्ञानाची शिदोरी श्रोत्यांसाठी आणली. जनजागृती माहिती अधिकारी नाशिक जिल्हा, समाजसेवेचे दीप समाजभूषण अनिल भाऊ गायकवाड, ज्यांचे सामाजिक कार्य हे प्रेरणेचा स्रोत आहे. शक्तीचे प्रतीक समाजरत्न आयु ज्योतिताई अनिल गायकवाड, ज्यांनी महिला शक्ती शक्तीचे तेज व्यासपीठावर आणले. सत्याचा बुलंद आवाज संपादक अनिल आठवले, जे आपल्या धारदार शब्दातून सत्य लोकांपर्यंत पोहोचवितात. या चार तेजस्वी वक्त्यांनी व्यासपीठावर आसन ग्रहण करून कार्यक्रमाची शोभा द्विगुणित केली. कार्यक्रमाचा विनम्र आणि हृदयस्पर्शी समारोप आयुष्मान लक्ष्मण उत्तम सूर्यवंशी यांनी आभार प्रदर्शनाद्वारे केलाय. त्रिशरण बुद्धविहार उपासक उपासिका रमाई महिला मंडळाचे नेरकर ताई, कळवणकर गुरुजी, गांगुर्डे गुरुजी, लक्ष्मण लोखंडे, अनिल बागुल, किरण भाऊ कावतकर, भरत भाऊ, गौरव भाऊ केदारे, जितेंद्र बनकर यांनी उपस्थिती लाभली. तक्षशिला बुद्धविहार सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रकाश तायडे, जालिंदर मोरे, अनिल मोरे, मदन भगत, हरीश तायडे, प्रकाश गवई केलेले निस्वार्थ सहकार्य या धम्म कार्याचा अमूल्य आधारस्तंभ ठरले. या सत्संगामध्ये सर्वांनी एकत्रित येऊन प्रज्ञा आणि शांतीचा जो संदेश दिलाय आहे तो पुढील कार्यास निश्चितच प्रेरणा देणार आहे. या सत्संगामध्ये सर्वांनी एकत्रित येऊन प्रज्ञा आणि शांततेचा जो संदेश दिलाय तो पुढील कार्यास निश्चितच प्रेरणा देणार आहे.
सर्वांना सविनय जय भीम.
मी आचार्य नंदकिशोर साळवे. आज कार्तिक पौर्णिमा आहे आणि या कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज नाशिकच्या या कामटवाडी भागातील विठ्ठलनगरमध्ये तक्षशिला बुद्ध विहार या ठिकाणी पौर्णिमेनिमित्त धम्मव्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि हे धम्मव्याख्यान जे आहे ते भगवान बुद्धांचं धम्मचक्र प्रवर्तन सुत्त या अनुषंगाने आपण या ठिकाणी माहिती सादर केलेली आहे. आणि याचं आयोजन जे आहे ते आमचे मित्र बौद्धाचार्य बी जी बनकर साहेब यांनी केलेलं आहे. धम्मचक्र प्रवर्तन सुत्त वाचून त्यांनी सत्संग ही कल्पना मांडलेली आहे आणि सत्संगाच्या माध्यमातून पॉवर ऑफ पीस ही जी त्यांची संकल्पना आहे ही संकल्पना लोकांना समजावून सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी सहभाग घेतलेला आहे उत्स्फूर्तपणे आणि अशा पद्धतीनं हा कार्यक्रम पौर्णिमेच्या निमित्ताने अतिशय चांगला झालेला आहे. इथे सत्संग नावाचा एक उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे आणि तो उपक्रमाअंतर्गत बरीच लोकं या ठिकाणी बौद्ध बांधव उपस्थित होती. त्यांना धम्मचक्र प्रवर्तन सुत्ताचं माहिती आणि सत्संगाविषयीची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे. अतिशय खेळीमेळीच्या कार्यक्रम वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खीरदानसुद्धा झालेला आहे आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही पौर्णिमा आपण साजरी केलेली आहे. सर्वांना शुभेच्छा.
जय.
ओके ओके.
या कार्यक्रमाचे आयोजन इथं करण्यात आलेलं होतं. त्यानिमित्तानं आपल्याला सत्संग म्हणजे काय किंवा सत् सज्जन लोकांचा समूह, या समूहामध्ये आपण समाविष्ट व्हावं. दर रविवारी दर पौर्णिमेला हा उपक्रम आपण दर विहारात दर ठिकाणी आपण चालू करण्यात येईल अशी मला
तक्षशिला.
तक्षशिला बुद्ध विहारापासून ही प्रेरणा मिळाली आणि प्रत्येक विहारामध्ये हा कार्यक्रम व्हावा अशी माझी इच्छा आहे आणि ही आपल्याला सहकार्य करावं हीच माझी नम्र विनंती आहे.
क्या बात, चलो बढ़िया.
Mercy plus pity plus peace plus love, म्हणजे मर्सी अधिक पिटी अधिक पीस अधिक लव, आणि या चारही याच्यातून द आजचा जो कार्यक्रम आहे सत्संग हा त्याच्यातून निर्माण होत असतो. भगवान बुद्ध गौतम बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे बुद्ध धम्म आहे धर्म नाही, बुद्ध मार्ग आहे कर्मकांड नाही, बुद्ध मानव आहे देवता नाही, बुद्ध करुणा आहे सजा नाही, बुद्ध शुद्ध आहे पाखंड नाही, बुद्ध विचार आहे दुराचार नाही, बुद्ध शांती आहे अहिंसक नाही.
जसंही ते चालू झालं शील तसं त्या उपजिल्हाधिकाऱ्याचा फोन वाजला. त्याने तो फोन घेतला, तो गुपचूप असा कानाला लावला आणि तो म्हणाला की मी एका शासकीय मीटिंगमध्ये व्यस्त आहे, तुम्ही थोड्या वेळानं फोन करा. आणि असं म्हणून त्यांनी ठेवून दिलं. आणि चौथं शील सुरू झालं, मोसावादा वीरमणी सिक्खापदं समाधी आहे. मी जेव्हा याच्यातला मुद्दा लक्षात घ्या, उच्च शिक्षित अधिकारी आपल्या समाजातला उपजिल्हाधिकारी, परंतु एकीकडे तो मुसावादा वीरमणी हे शील ग्रहण करतो आहे आणि दुसरीकडे त्याच वेळेस तो मोबाईलवर खोटं बोलतो आहे. हा जो विरोधाभास आहे हा सुशिक्षित माणसांमध्ये जास्त दिसतो. आणि म्हणून मी असं विधान करत असतो की सुशिक्षित माणसं धम्माचं आचरण करायला लाजतात. आणि म्हणून बांधवांनो आणि भगिनींनो, आपण ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे की धम्माचं जे आचरण आहे ते अतिशय काटेकोरपणे झालं पाहिजे, अतिशय काटेकोरपणे झालं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची सुटका नाही. त्रिसरण पंचशील तुम्ही म्हणता, आताही म्हटलं त्रिसरण पंचशील म्हणत असताना आपल्या मनामध्ये किती श्रद्धा निर्माण झालेली असते. आता ते ताईंनी प्रास्ताविक करताना श्रद्धेचा विषय घेतला. आपल्या मनामध्ये किती श्रद्धा असते, ऑब्झर्वेशन जर तुम्ही केलं तर त्रिसरण पंचशील झालं आहे, चालू आहे, मध्येच कोणीतरी मोठा नेता येतो, मग त्या नेत्याचं स्वागत केलं जातं, पुन्हा त्रिसरण पंचशील चालू होतं. लग्न लावताना मी त्या विधिकर्त्याचं फार बारकाईनं लक्ष नसतं, त्याचं लक्ष पाहुण्यांच्या स्वागतावर असतं मोरे साहेब, आणि म्हणून ते एक प्रकारे त्रिसरण पंचशीलाचं विटंबना आहे, लक्षात घ्या. म्हणून जेव्हा जेव्हा जिथे कुठे आपण त्रिसरण पंचशील ग्रहण करतो ते अतिशय श्रद्धेने ग्रहण केलं पाहिजे, ते अतिशय विश्वासाने ग्रहण केलं पाहिजे.
पटिपतिया धम्मं पूजेमि. इमाय धम्मानुधम्म पटिपतिया संघं पूजेमि. विश्वाला शांती आणि समतेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन व पंचांग प्रणाम. तसेच इथे उपस्थित मान्यवर व उपास उपासिका यांना माझा सविनय जय भीम. संस्कार. श्रद्धा म्हणजे विश्वास आणि संस्कार म्हणजे कर्म. श्रद्धा असल्याशिवाय धम्म पालन करता येत नाही आणि संस्कार असल्याशिवाय कुशल कर्म घडत नाही. म्हणून श्रद्धा आणि संस्कार मानवाच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचे तत्व आहे. त्या त्या उद्देशाने मी एक तथागत गौतम बुद्धाची मी एक कथा सांगत आहे.
असताना भगवान बुद्ध कालमच्या केशपुत्त या नगरात आपल्या भिक्खू संघासह आले, तेव्हा कालमान भगवान बुद्धांची आगमनाची वार्ता मिळाली. कालमान म्हणजे त्या काळातले एक समाज असायचा बुद्धांच्या काळातला. तेव्हा ते तथागतांजवळ गेले आणि त्यांच्या बाजूला बसून त्यांना विचारले, भगवान, काही श्रमण ब्राह्मण आपल्या आपली मते मांडतात, जशी प्रत्येकजण आपली आपली मते मांडतात आणि ते सर्व स्वतःला श्रेष्ठ सांगतात की हा मी तुम्हाला हे माझं मत खरं आहे, हे माझं खरं असं सांगतात. मग त्यांनी सांगितले की आम्ही कोणाचे ऐकावे? तसे आपलेही होते, आपण सगळ्यांचं थोडं थोडं घेऊन सगळ्यांचं ऐकतो, पण आपली काय होतं की आपल्याला कळत नाही की आपण काय कोणाचं कसं काय ऐकायचं की त्याचं ऐकायचं, आपण अंधश्रद्धेमध्ये वाहून जातो.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक.